नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आपल्याला आता असं पाहायला मिळणार आहे की आता पार्थ आणि जीवाचा लहान भाऊ म्हणजेच युगने लव मॅरेज करून त्याच्या बायकोला देशमुखांच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा युग घराच्या बाहेर दारात उभा राहून आधी मानिनी आईला आवाज देतो आणि नंतर नंदिनीला आवाज देतो. तेव्हा नंदिनी बाहेर येऊन समोर पाहते तर काय, युग हा लग्न करून त्याच्या बायकोला घेऊन आलेला असतो. त्यानंतर नंदिनी घरातील इतर सगळ्यांना आवाज देऊन बोलावून घेते. तेव्हा युगचा आणि त्याच्या बायकोच्या गळ्यात भला मोठा हार पाहून इतर सगळ्यांना मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. पण इकडे मात्र वसू आत्या आणि ते रम्याच्या मनात आनंदाच्या उकळाच फुटत असतात. तर आता युग नंदिनीकडे पाहून म्हणतो, अगं वहिनी, असं काय बघत उभी राहिलीस आमच्याकडे? जा पटकन आणि आरतीचे ताट आणि उंबऱ्यावरचं माप घेऊन ये, कारण आता तुझी आणि काव्याची एक नवीन जाऊबाई माप ओलांडून येणार आहे या घरात. तेव्हा नंदिनी औक्षणाचं ताट आणण्यासाठी घरामध्ये जात असते. तेवढ्यात मानिनी नंदिनीला थांबवत म्हणते, थांब नंदिनी, मी या दोघांना पण माझ्या घरात प्रवेश करू देणार नाहीये. नंतर मानिनी युगकडे पाहून म्हणते, अरे तुला बाहेर शिकण्यासाठी पाठवलं होतं, अरे तू खूप शिकावं, यशस्वी व्हावं असंच आमची सर्वांची इच्छा होती आणि तू हे काय भलतंच करून बसलास आणि ते सुद्धा आम्हाला घरात कोणालाही न सांगता. आम्हालाही तुझ्या लग्नाची खूप स्वप्न पाहिली होती, पण ते स्वप्नांचा तू तर पूर्ण चुराडाच करून टाकलास. तू हा निर्णय कसा काय घेतलास? तुला या घरामध्ये प्रवेश मिळणार नाही. तेव्हा नंदिनी मानिनी आईला शांत करत म्हणते, आई ऐका ना, मी काय म्हणते, जरा शांत व्हा. आता योग भाऊजीकडून जे होऊ नये ती चूक झाली आहे, पण आता आपणच त्यांना समजून घेतला पाहिजे. असं बोलल्यावर ह्या बिचाऱ्या पोरीच्या जीवाला कसं वाटेल? त्यामुळे मी काय म्हणते, आपण या दोघांना पण घरात घेऊन पुढे जे काही डिस्कस करायचे आहे ते पण करूया शांततेत. प्लीज आई, तुम्ही त्यांना आतमध्ये येऊ द्या. तेव्हा मानिनीचा रागाच्या भरात तिथून निघून जाते. नंतर नंदिनी आणि काव्या आनंदाने युगच्या बायकोचे औक्षण करून तिला माप ओलांडायला लावून घरात प्रवेश करायला सांगतात. त्यानंतर पार्थ आणि जीवा युगजवळ जाऊन म्हणतात, काय रे मजनू, आम्हाला न विचारताच असा काय गपचूप लग्न करून आलास रे तू? तेव्हा युग म्हणतो, हे बघ दादा आणि जीवा दादा, मी सगळं काही सांगतो तुम्हाला, पण आता मला जरा थोडा वेळ शांत राहू द्या प्लीज, कारण ही आमच्या दोघांची खूप मोठी स्टोरी आहे, ती तुम्हाला मी नंतर सांगतो. तर आता इकडे वसू आत्या व रम्या यांना प्रचंड आनंद झालेला असतो, कारण आता या दोघी पण युगच्या बायकोला त्यांच्या कारस्थानात सामील करून देशमुखांच्या घरात कोणती मोठी नवीन खेळी खेळणार आहे का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.